उद्या गणपती बाप्पा येणार आहे. अन्वयच्या घरी जाऊन.
जरा चिरला.
काय अंदाज?
Cut cut cut.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya. मोरया. नमस्कार मंडळी, मी प्रिनय बोलेकर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या जर्नी विथ प्रिनय या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज सकाळ सकाळ गाडीतून तुमचं स्वागत आहे. आज आहे हरतालिका, म्हणजे गणपतीच्या आगमनाच्या आदला दिवस आणि अनेक स्त्रियांचे उपवास वगैरे या सगळ्या गोष्टी असतात आज. सो आज मी वर्क फ्रॉम होम घेतलेलं आहे, कारण सगळी गणपतीची तयारी सुरू झाली आहे. त्याचप्रमाणे मानसीने जो व्यवसाय उकडीच्या मोदकांचा केला आहे त्यामध्ये तिलाही थोडी मदत होईल यासाठी मी आज वर्क फ्रॉम घेतलं आहे आणि आता एक ऑर्डर सोडूनच येतो आहे. सो तुम्हालाही कोणाला जर उकडीचे मोदक हवे असतील आणि तुम्ही जर जोगेश्वरी किंवा त्याच्या आजूबाजूच्या परिसरात राहत असाल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. प्रति मोदक 30 रुपये अशा पद्धतीने आपण मोदक देतोय उकडीचा आणि एकदम सॉफ्ट आहे मोदक. त्याचबरोबर नैसर्गिक तुपाचा आपण वापर करतोय आणि नक्कीच तुम्हाला आवडतील, तुम्ही एकदा ट्राय करून बघाच. तर आज आहे हरतालिका आणि उद्या गणपतीचं आगमन होणार आहे. आमच्या गावीसुद्धा होणार आहे. गावी जायची लगबगसुद्धा सुरू आहे, कारण उद्या बऱ्याच ऑर्डर असल्या कारणाने मला आज गावी जाता येणार नाही. सो आम्ही उद्या रात्री किंवा परवा सकाळी गावाला निघणार आहोत, म्हणजेच आमच्या वेंगुर्ल्याला निघणार आहोत. आणि मग त्याच्यानंतर गावचे व्हिडिओज तर तुम्हाला बघायला मिळणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये विशेषतः आज आपण दिवसभरामध्ये मोदकाच्या बद्दल तुम्हाला या व्हिडिओतून दाखवून देऊ. त्याचप्रमाणे आपला मित्र प्रवीण जाधव याच्याकडे आज गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे रात्री. सो आपण ते सुद्धा कव्हर करणार आहोत या व्हिडिओमध्ये. एकंदरीत हा व्हिडिओ खूप छान आणि भक्तिमय होणार आहे. सो या व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांशी शेअर करा आणि ज्यांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो बघताय तुम्ही, तर उद्याच्या आपल्या उकडीच्या मोदकांची जी ऑर्डर आहे त्याच्यासाठी आपण कंटेनर वगैरे सगळं रेडी करून ठेवलं आहे आत्ताच. आणि उद्या सकाळी सकाळी 7 वाजल्यापासून आपल्याला डिलिव्हरी करायची आहे बऱ्याच जणांना. सो त्यासाठी या सगळ्या तयारी आधीच करून घेतलेली आहे. तर मित्रांनो आता बघताय तुम्ही, तर आपल्या मोदक बनवण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. त्यासाठी रंजनाने हे आंबे मोहर आणि बासमती तांदळाचं पीठ हे मळून घेतलं आहे आणि हळूहळू त्या मोदकांना ती आता आकार द्यायला सुरुवात करते. खरं तर ही आयडिया माझ्या डोक्यात आली. मी जेव्हा गावी गेलो होतो तेव्हा तिथे मी मोदक बनवताना बघितले होते. तर मला असं वाटलं की आपण या गोष्टी आपल्या मुंबईतल्या लोकांपर्यंत पोहोचवू शकतो ज्यांना पॉसिबल नसतं की घरी करणं, काही लोक जॉबला जात असतात. सो हा एक चांगला व्यवसाय आहे आणि आपण अतिशय चांगली गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवतोय. सो त्यामुळे आम्ही आज बिझनेसचा विचार केला.
असा हा जो व्यवसाय आहे तो आम्ही सध्या लहान स्वरूपात करतोय, पण मला हा व्यवसाय एक्सपांड करायचा आहे पुढे जाऊन आणि त्यासाठी मानसीचा सर्वात मोठा सहभाग आहे, because तिच्याशिवाय हा व्यवसाय होणं कठीणच आहे. सो ती याच्यासाठी खूप लवकर उठते जेव्हा जेव्हा ऑर्डर असते आणि मग या गोष्टी करायला घेत असते. तो अशा प्रकारे आपला मोदक आता रेडी झाला आहे. आणि बघा मोदकाचा आकार बघा, त्याला असलेली डिझाईन आणि साईज बघा. तो आता आपण मोदक उकडायला सुरुवात करतोय. त्यासाठी आईने एका चाळणीमध्ये हळदीची पानं घेतली. हळदीची पानं घेण्याचं कारण एक असतं की त्याचा एक आयुर्वेदिक भाग तर आहेच, त्याशिवाय मोदकांना एक सुंदर सुवास येतात. आणि अशा प्रकारे आता मोदक हळूहळू रचून घेते ती या चाळणीवरती, ज्याच्यावरती आपण हळदीची पानं ठेवली त्यावर. मोदक रचून झाले आणि त्यावरती आता ढाकण ठेवून हे उकडायला आपण ठेवतोय. आता मोदक रेडी झालेत उकडून, 10-15 मिनिटं आपण त्यांना वाफवून घेतले आणि बघा मोदक काय दिसतात आहे सुंदर, एकदम सुंदर असा सुवास येतोच आहे आणि उकडलेले मोदक भारी दिसत आहेत.
लगेच हे करायचं. असं काही नाही.
आता याच्यावरती आपण थोडं थोडं नैसर्गिक तूप, मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की आपण मोदक बनवण्यासाठी नैसर्गिक तुपाचा वापर करतो आणि तुपातले मोदक खाण्याची मजा काही वेगळीच असते. सो यावरती आपण थोडं थोडं नैसर्गिक तूप सुद्धा घालायचं आहे. आपण ऑलरेडी पिठात तर वापरलंच आहे. आता वेळ आली आहे पॅकिंग करण्याची. सो पॅकिंग करण्यासाठी पण आपण केळीचं पान वापरतोय. त्यासाठी मानसी केळीचं पान व्यवस्थित कापून घेते जेणेकरून ते आपल्याला कंटेनरमध्ये व्यवस्थित सर्व करता येतील. आता हे केळीचं पान आपण कंटेनरमध्ये ठेवतोय आणि याच्यावरती मग एक एक मोदक आपण रचायला सुरुवात करणार आहे. बघा अशा प्रकारे आपण याच्यावरती एक एक मोदक रचतोय. आज आपल्याला 6 मोदकांची ऑर्डर आहे, त्यामुळे हे 6 मोदक आता आपण याच्यामध्ये सेट करणार व्यवस्थित. मोदकाचा आकार मोठा आहे, बघा तुम्ही कंटेनर केवढा आहे आणि त्यामध्ये आपण हे 6 मोदक ठेवले. आता याच्यावरती सुद्धा आपण एक केळीचं पान ठेवणार आहे, जेणेकरून एक सुगंध जे केळीच्या पानात असतो किंवा केळीच्या पानामध्ये कुठली गोष्ट खा, एक आयुर्वेदिकपणा आहे, एक आयुर्वेदिक गोष्ट सुद्धा आहेच. सो ती कुठेतरी यामध्ये उतरावी यासाठी आपण यामध्ये केळीचं पान सुद्धा वापरतो. आणि अशा प्रकारे आपला आता कंटेनर रेडी झालाय, जो की आपण. तर मित्रांनो आता मी चाललोय प्रवीण जाधव म्हणजेच माझा मित्र याच्याकडे, आणि दरवर्षी त्याकडे 5 दिवसाचा गणपती बाप्पा येत असतो आणि आज त्या बाप्पाचं आगमन होणार आहे. आता डेकोरेशनचं वगैरे काम चालू आहे, बरेच जण आलेत आणि ते डेकोरेशनचं काम बघतायत. सो आपण पण जाऊया. आणि की दरवर्षी या दिवसालाच प्रगट होणारा हा माणूस म्हणजे विकी आज पुन्हा एकदा आलाय आणि लाईटीच्या तोरणाचं काम करतोय. आणि इथे यश सुद्धा आहे. यश, तुझं काय चाललंय?
हो वा, तो पण हेल्प करायला आलाय. आणि ही विकीची मुलगी आणि छोटी पिल्ली पण सगळेजण आहेत. आणि बघूया आतमध्ये कोण कोण आहे. आतमध्ये आहे अजित.
या आमच्या गणपतीच्या तयारीला.
आणि अशा प्रकारे ही तयारी सुरू आहे. प्रवीणचे बाबा, प्रवीण शेट्टे आणि बाबू.
आम्हाला फार एकदम बनेल.
<laughs> आणि ते प्रवीण साहेब जेवतायत आतमध्ये.
महाराजांचा फोटो लागेल.
तर आपले इंजिनियर दरवर्षी डेकोरेशन करणारे बाबूला विचारूया की बाबू काय आहे यावर्षीचं स्पेशल असं? सरप्राईज म्हणजे कशाबद्दल आहे तरी पण काय अंदाज?
Cut cut cut.
तर आता आपण जातोय आपले मित्र अनिल धुरी यांच्या घरी सुद्धा, आणि त्यांच्या घरी सुद्धा गणपती बाप्पाच्या चालतंय रे, काय नाही तेवढा काय प्रॉब्लेम नाही, आपला फॅमिली व्लॉग आहे. आणि सगळेजण इथे आरास रचतायत आणि दरवर्षीप्रमाणे आपली सावंतवाडीची फेमस कोकणातली पारंपरिक अशी फळं, लाकडी फळं आणि इथे गणपती विराजमान होणार आहे थोड्याच वेळात, म्हणजे 12च्या नंतर आम्ही जाणार आणि गणपतींना घेऊन येणार, त्यांचं आगमन होईल. त्याच्यानंतर इकडचं जे चित्र असेल ते खूपच सुरेख असेल. आणि आहे सुनील धुरी, हे आपले मित्र अनिल धुरी, त्या त्यांच्या मातोश्री, आणि हे स्वप्नील धुरी त्यांचे छोटे बंधू. मित्रांनो आपल्या सोबत आता आरवी आहे. आरवीला विचारूया, आरवी उद्या काय आहे?
उद्या गणपती बाप्पा येणार आहे. अन्वयच्या घरी जाऊन पाया पडणार आहे.
आणि काय करणार?
आणि मी खेळणार आणि खूप मजा करणार आहे.
आणि आरती बोलणार?
हा, अगदी बोलणार.
अरे वा. आणि इथे विकी गणपतीची तयारी करताना कसा बसा त्याने हा श्रावण महिना काढलाय, नाहीतर चायनीज शिवाय त्याचा दिवस जात नसतो. आणि विकीच नाही, विकीची ही मुलगी सुद्धा चायनीज प्रेमी आहे खूप, नाहीतर भजी हा त्यांचा आवडता पदार्थ आहे. अशा प्रकारे आपल्या डेकोरेशनची तयारी सुरू आहे आणि ज्या वेळेला हे पूर्ण डेकोरेशन रेडी होऊन या गणपतीच्या आरासला लागेल त्यावेळेला नक्की कळेल तुम्हाला की आपण हे कुठला देखावा बनवतोय. आणि बाहेर दरवाजाला छान असं तोरण सुद्धा मांडून झालंय.
मित्रांनो, आता आपल्या धुरींच्या राजाचं आगमन झालेलं आहे आणि मूर्ती बघा किती सुंदर आहे आणि एकदम बोलका चेहरा आहे गणपती बाप्पाचा दरवर्षीप्रमाणेच. तर मित्रांनो, आता आपल्या बाप्पाची गणपती आपण बसवलेली आहे चौरंगावरती आणि एकंदरीत सुंदर असं डेकोरेशन सुद्धा केलं आहे अगदी गावच्या पद्धतीने. आणि उद्या सकाळी प्राण प्रतिष्ठापना होईल सकाळी 8 वाजता गणपतीची. रीतसर भटजीं थ्रू.
उद्घाटन आहे.
रात्रीचे वाजले आहेत 1:30 आणि मंडळाचे कार्यकर्ते मंगेश शिंदे यांचं आगमन झालेलं आहे. आता ते पूर्ण आमचं तसं डेकोरेशनचं काम पूर्ण होत आलं आहे, पण त्यांची उपस्थिती आता लाभलेली आहे आणि आता त्यांनी वयाची 50 वर्ष पूर्ण केलेली आहेत.
मोलाची.
तर आमच्याकडनं बिलेटेड हॅपी बर्थडे त्यांना.
मंडळाचे सल्लागार.
बाकी आपलं पूर्ण डेकोरेशन आता रेडी झालं आहे आणि यावर्षीचा जो देखावा होता, सिक्रेट देखावा, तो होता विश्वविक्रमी 10 तर जे कोकण नगर गोविंदा पथकाने लावलेलं आहे आणि वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे. तर त्यालाच अनुषंगाने आज आपण हे डेकोरेशन केलेलं आहे. बघू शकता तर इथे आपले 10 तर दिसत आहेत तुम्हाला. आणि त्याच्या व्यतिरिक्त आतमध्ये सुद्धा वर्ल्ड चॅम्पियन्स, त्यानंतर आतमध्ये पथकाची T shirt, official T shirt पण आपण लावलेली आहे. आणि आता छोटं मोठं डेकोरेशनचं काम चालू आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया,
Ganpati Bappa
Morya,
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया, मोरया, Morya.
बाप्पा बाप्पा Ganpati Bappa
Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya मोरया. बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया, मोरया.
अरे 1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
ये गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया, मोरया,
मंगल मूर्ती.
मोरया.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
Ganpati
प्रकारे आपल्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे.
मोरया मंगल मूर्ती.
मोरया. बाप्पा आले, गणपती आले.
आले रे आले गणपती बाप्पा.
मोरया, मोरया.
अरे 1 2 3 4
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. तर अशा प्रकारे आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि बघू शकता रत्नजडित अशी ही मूर्ती.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya, मोरया. तर अशा प्रकारे आपल्या बाप्पाला आता ही बिगबाली घातलेली आहे कानामध्ये, सोन्याची, ती पण खास गणपतीसाठी बनवून घेतली होती काकींनी. आता डेकोरेशनला मदत करण्यासाठी आपले कोकणनगर दहीहंडी पथकाचे धडाडीचे कार्यकर्ते निकम साहेब हे सुद्धा आले आहेत. आणि आता एकच टी शर्ट होती पहिल्यांदा, आता दुसरी टी शर्ट आपण अरेंज केली आहे आणि ती सुद्धा लावून घेतोय.
चालेल क्रॉस मार ना.
त्याला जरा वर घे, वर घेतो, थांब जरा.
काम करून दमल्यानंतर कार्यकर्ते आता भडंगची मजा घेत आहेत. तिखट. तर आपल्या सोबत आता प्रवीण जाधव आहेत, तर त्यांना विचारूया काय कसा असतो गणपतीचा एकूण उत्सव आणि किती दिवस गणपती असणार आहे आणि कधीपासून हा उत्सव तुम्ही सुरू केलाय?
गणपती आमचा तुम्ही बघाल तर 2015 पासून आम्ही स्थापना करतोय.
ओके.
आज आमचं 11वं वर्ष आहे या वर्षीचं. तर आजच्या 11 वर्षी एक खास आकर्षण आपण केलं आहे, जे आमच्या कोकणर गोविंदा पथकाने विश्वविक्रमी 10 थराचा एक स्वप्नपूर्ती करून मनोरा रचून एक आमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण केलं आहे आणि एक वर्ल्ड रेकॉर्ड बनवलं आहे. तर त्याचंच एक छोटंसं एक आपण एक छोटंसं डेकोरेशन म्हणून एक त्याच्या मागे एक आपली भावना व्यक्त करा म्हणून आम्ही एक मंडळाचं छोटंसं डेकोरेशन केलं आहे.
आणि गणपती किती दिवस असणार आहे आपल्याकडे?
गणपती आपला 7 दिवस असणार आहे, 27 तारीख ते 2 तारखेपर्यंत असणार आहे.
7 दिवसाचा गणपती आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की मोदकाची जो व्यवसाय आपण सुरू केला आहे तो कशा प्रकारे केला आहे आणि कशा प्रकारे आपण लोकांना सर्व्हिस देतोय. त्याच पद्धतीने आपला मित्र प्रवीण जाधव आणि अनिल धुरी यांच्याकडे आज गणपतीचं आगमन झालं, ते सुद्धा आपण कव्हर केलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणपतीची पूजा आणि पुढचे 5 दिवस गणपतीचा उत्सव कसा चालणार आहे याचे व्हिडिओ तो बनवणार आहोत. तेव्हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.